Lokkalyanarth news, लोकशाहीतील लोकांच्या हितासाठी.
राज्यात महायुतीचे सरकार सत्तेत आले आहे. देवेंद्र फडणवीस मुख्यमंत्री तर एकनाथ शिंदे आणि अजित पवार हे उपमुख्यमंत्री झाले आहेत. त्यामुळे परंडा विधानसभा मतदारसंघातील नामदार डॉक्टर तानाजी सावंत यांच्या नेतृत्वाखाली कृष्णा मराठवाडा उपसा सिंचन योजना, वंदनीय बाळासाहेब ठाकरे शिवजल क्रांती योजना, एमआयडीसी, 100 खाटांचे उपजिल्हा आणि स्त्री रुग्णालय, मुख्य रस्ता आदी प्रमुख योजना, प्रकल्प आणि विकास कामांना अधिक गती मिळेल अशी अपेक्षा जाणकारांकडून व्यक्त केली जात आहे. परंडा विधानसभा मतदारसंघाच्या विकासात आमदार डॉक्टर तानाजी सावंत यांची महत्वाची भूमिका राहिलेली आहे. निवडणुकीत दिलेली अनेक आश्वासने त्यांनी पूर्ण करण्याचा प्रयत्न केला आहे. आता मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या सरकारमध्ये अडकून पडलेले अनेक महत्वाचे प्रकल्प मार्गस्थ होतील, त्यांना गतीही मिळेल. तसेच भूम परंडा वाशी तालुक्याचा विकास अधिक व्यापक वेगाने होईल. शेतकऱ्यांसाठी महत्वाचा प्रकल्प असलेला कृषी मराठवाडा उपसा सिंचन योजना पूर्ण करण्याबाबत आमदार डॉक्टर तानाजी सावंत यांच्या माध्यमातून मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे, अजित पवार हे प्राधान्य देतील. आमदार डॉक्टर तानाजी सावंत यांच्या प्रयत्नातून कृष्णेचे पाणी मराठवाड्याला आणण्यासाठी कृष्णा मराठवाडा उपसा सिंचन योजना कार्यान्वित केली. तीन टप्प्यामध्ये 7 टीएमसी पाणी मिळवण्यात यश आले असून 11,723 कोटी रुपयांची योजना मंजूर करून घेतली होती. उपसा सिंचन क्रमांक 1 मध्ये उजनी धरणातून पाणी उचलून 27 किलोमीटरच्या बोगद्याद्वारे सीना कोळेगाव धरणात आणण्याचं काम 90% पूर्ण झाल्याचं सांगण्यात येत आहे. उर्वरित हे 10% पूर्ण काम करण्यासाठी सकारात्मक पावले उचलणे गरजेचं आहे. याचबरोबर वंदनीय बाळासाहेब ठाकरे शिवजलक्रांती योजना नव्याने सुरू करून सीना कोळेगाव, खासापुरी, चांदणी, साकत यांसारख्या धरणासह खैरी, उल्फा, दुधना, नळी आदी नद्यांमधून गाळ उपसा करावा लागणार आहे. भूमपरांडा वाशी तालुक्याच्या ठिकाणी एमआयडीसी मंजूर करून घेतली असली तरी उद्योग निर्मितीसाठी प्रकल्प करणे गरजेचं आहे. भूमपरंडा येथे ग्रामीण रुग्णालय मंजूर करून घेतले. परंडा येथे 100 खाटांचे फक्त स्त्री रुग्णालय मंजूर करून घेतले. त्याचं काम प्रगतीपथावर असून याचं काम पूर्णत्वास नेणे आवश्यक आहे. वारदवाडी ते रोसा फाटा या रस्त्याच्या कामांना गती देऊन तिन्ही तालुक्यात रस्त्याचे जाळे निर्माण करण्यासाठी विविध नवीन मार्गांना परवानगी देण्याची मागणी वाढली आहे. यासह अनेक प्रकल्प आणि योजना रखडल्या आहेत. त्या योजनांना राज्य सरकार बूस्ट मिळाल्यास त्या कामांना गती मिळेल अशी अपेक्षा व्यक्त केली जाते. परंडा विधानसभा मतदारसंघाचे आमदार डॉक्टर तानाजी सावंत हे मतदारसंघातील रखडलेले प्रकल्प आणि विकास कामांसाठी राज्य सरकारकडून परवानगी आणि मान्यता मिळवून देण्यासाठी त्यांनी नेहमीच कसोशीने पाठपुरावा केला आहे. परंडा विधानसभा मतदारसंघाच्या विकासासाठी राज्य सरकारच्या माध्यमातून अधिकाधिक निधी खेचून आणतील यासाठी ते सक्षम आहेत अशी चर्चा मतदारसंघात आहे. संपादक आशुतोष बनसोडे.
आपल्या परिसरातील महत्त्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी Lokkalyanarth न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.